विराट आणि पीहूचा साखरपुडा होता आज. विराटनं ठरवलेला साखरपुडा. सजवलेला हॉल. दुपार. एक मोठं एसी बँक्वेट हॉल. भिंतीवर मोगऱ्याच्या आणि गुलाबाच्या फुलांचे तोरण. मधोमध सुबक आरास. टेबलावर सुवासिक मेणबत्त्या. प्रत्येक कोपऱ्यात फोटोंच्या फ्रेम्स. काव्या, विराट आणि काही पीहूचे शाळेतील कार्यक्रमातले फोटो होते. फिकट सुवास दरवळत होता. हलकंसं शास्त्रीय संगीत पायलिया की छनछन वाजत होतं. विराट हॉलच्या मधोमध उभा होता. काळ्या नेहरू जॅकेटमध्ये, मरून कुर्ता. घड्याळात वेळ पाहत होता. चेहऱ्यावर थोडंसं टेन्शन आणि एक गोड उत्सुकता. आदित्य त्याच्या मागून येतो, एका वेटरला सूचना देत. आदित्य हसून हलकंसं खांद्यावर हात ठेवत, "भावा, आज तर तू जाम भारी दिसतोय. इतका स्मार्ट दिसतोय की दुल्हन तुझ्याकडे पाहून हो नाही, तर डायरेक्ट चल लग्न करू म्हणेल." विराट थोडं हसत, पण डोळ्यांत अलगद चिंता होती. हसणं तुझं काम आहे, पण मला खरंच टेन्शन आहे रे. तिचा चेहरा बघायचा आहे, तिचं मन वाचायचं आहे. आदित्य शांत होत, ती येतेय ना, हेच पुरेसं आहे. उगाच मनात गोंधळ घोळ नको. तिच्या चेहऱ्यावरची शांत नजर तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देईल. इतक्यात आई आतून आई येते. निळ्या सिल्क साडीत, डोळ्यात पाणी, पण चेहऱ्यावर समाधानाचं हास्य. आई, सगळी तयारी झाली आहे. फक्त वधूची वाट पाहायची आहे आता. ती विराटकडे बघते. आई, आज तुझं पूर्ण झालेलं आयुष्य पाहून मन गहिवरतंय, पण समाधानाचं अश्रू आहे हे. विराट थोडा पुढे येऊन आईला हलकं मिठी मारतो. विराट शांतपणे, आई, तिच्यासोबत आयुष्य सुंदर होईल याची मला खात्री आहे. तेवढ्यात दरवाजाकडे हालचाल सुरू होते. सगळ्यांच्या नजरा वळतात आणि तिथून पीहू प्रवेश करते. हॉलच्या प्रवेशातून दरवाजासमोर हलकं संथ वाऱ्याचं मंद हलणं. संगीत वाजत होतं, तेरे आने की जब खबर महके, एक तसव्वुर से ही सहर महके. हॉलच्या मोठ्या काचेच्या दरवाजातून पीहू प्रवेश करते. गुलाबी पैठणी स्टाईल साडी, मृदू मेकअप, कपाळावर छोटी टिकली, केसांची सुबक वेणी, पायात पैंजण आणि हातात हिरव्या काचकड्या. तिचं प्रत्येक पाऊल हॉलमध्ये एक शांत गंध घेऊन येत होता. हॉलमध्ये थोडी शांतता निर्माण होते. सर्व पाहुण्यांचं लक्ष तिच्याकडे जाते. आई हळू स्वरात, डोळे पुसत, काय सुंदर आहे ही! अगदी देवीसारखी. काव्या विराटकडे बघत, बाबा, हीच माझी आई होणार? विराट तिच्याकडे पाहतो, नजर स्थिर. त्या क्षणाला आसपासचं सगळं थांबलेलं वाट वाटतं. तिच्या चालण्याच्या लयीत, तिच्या चेहऱ्याच्या शांततेत काहीतरी विलक्षण होतं. पीहूची नजर क्षणभर खाली, मग थोडी वर अन ती विराटकडे पाहते. नजर क्षणभर भिडते. दोघांच्या नजरेत शांतता, ओलावा होता. ना शब्द, ना गडबड, फक्त एक स्वीकृती होती. आदित्य हळू आवाजात विराटच्या कानात, माझ्या भावाने जिंकली रे ही क्षणातच. वेटर मागून येऊन पीहूला हळू आवाजात स्टेजकडे घेऊन जातो. पीहू थोडं संकोचलेली, पण चेहऱ्यावर हलकं हसू. ती स्टेजवर येते आणि विराटच्या शेजारी बसते. दोघे एकमेकांना पाहतात. संकोच, आदर आणि नकळत एक ओढ. त्यांच्या प्रेमाच्या या नव्या पर्वाची सुरुवात होते.
पीहू स्टेजवर आली होती. स्टेजवर फुलांची सजावट, सोनेरी पडदे, मधोमध दिव्यांची सौम्य लाईट्स. टेबलवर एक वेल्वेट प्लेटमध्ये दोन अंगठ्या. एक सोपी, सुंदर पिवळ्या सोन्याची, दुसरी छोट्या हिऱ्यांनी सजलेली. संपूर्ण हॉलमध्ये प्रकाश मावळत्या सूर्यासारखा सौम्य होता. विराट आणि पीहू स्टेजवर एकमेकांच्या शेजारी बसलेले होते. दोघांचेही मन थोडं शांत, पण हळव्या भावना आतच खोल खोल चाललेल्या होत्या. माईकवर, आपण सर्वजण सा साक्षीदार आहोत एका सुंदर प्रवासाच्या सुरुवातीचा. या दोन व्यक्तींनी आजपासून एकमेकांचा हात हाती घेतला आहे. विश्वासाने, प्रेमाने आणि समजून उमजून. टाळ्यांचा आवाज होतो. तर आता अंगठी देवाणघेवाण करत हे नातं अधिकृत करत आहोत. वेटर दोघांसमोर अंगठीची प्लेट घेऊन येतो. क्षणभर शांतता होते. पीहूची अंगठी विराट घेतो. तिच्या हाताकडे बघतो. थोडीशी थरथरती बोटं, पण त्या बोटांमध्ये खूप ताकद होती. विराट हळू आवाजात, फक्त तिच्यापुरता. तुझ्या मनात अजूनही शंका असेल, पण मी तुझा विश्वास ठेवायचं ठरवलंय. तो तिच्या बोटात अंगठी घालतो. तिचं मन थोडं हलतं. डोळ्यांत नकळत चमक येते.
मग पीहू दुसरी.
दुसरी अंगठी उचलते. हात थोडासा थरथरतो, पण ती डोळे स्थिर करते आणि हळूच त्याच्या बोटात अंगठी घालते. पीहू हळू आवाजात, मी अजून प्रेम शिकतेय, पण तुझ्यासोबत हे शिकणं मला स्वीकारायचं आहे. दोघेही एकमेकांकडे पाहतात. आता त्यांच्या चेहऱ्यावर फक्त एक शांत, गोड हसू होतं. जसं काही एकमेकांना न सांगता सगळं उमगलं होतं. पाहुण्यांतून टाळ्यांचा आवाज येतो. आई डोळे पुसते. काव्या जोरात ओरडते. काव्या, या दोघांचा फोटो घेऊन फ्रेम करणार आहे मी माझ्या रूममध्ये. सगळ्यांचं हसू फुटतं. वातावरणात एक हलकं आनंदाचं दव पडतं. अंगठी समारंभ झाल्यावर स्टेजवर टाळ्यांचा गजर, गोड गोड हास्यांचा आवाज येत होता. म्युझिक बदलतं. सॉफ्ट इन्स्ट्रुमेंटमध्ये व्हर्जन ऑफ तेरे बिना जिंदगी से कोई शिकवा तो नहीं. स्टेजवर कौटुंबिक फोटो. पीहू विराटकडे विराटकडून थोडी लाजत उभी होती. हातात फुलांची वेणी, डोळे थोडे खाली. विराट तिच्या शेजारी, हात हलकासा तिच्या पाठीमागे करत. नजरेत कौतुक. आई, आदित्य, स्नेहा आणि काव्या सगळे फोटोसाठी उभे होते. काव्या मध्ये मध्ये हट्ट करते. काव्या हसत, माझा नंबर येऊ दे फोटोसाठी. मी माझ्या आई बाबांसोबत सोलो फोटो काढणार. स्नेहा, आयला ही तर सगळ्यात एक्सायटेड आहे. फोटोग्राफर, थोडं हसा ना madam. Virat sir perfect. Shutter click click करत फोटो काढतो. काही वेळाने हॉलच्या बाहेरचा कोपरा. झाडाखाली. आता संध्याकाळची संध्याकाळ झालेली होती. हॉलच्या बाजूला एक शांत कोपरा. हलकं वाऱ्याचं शीतलपण. झाडाखाली दोन खुर्च्या लावलेल्या होत्या. इथे विराट आणि पीहू एकटे बसलेले होते. दोघंही काही वेळ बोलत नाहीत. नुसतं शांततेत एकमेकांच्या अस्तित्वाचा स्वीकार करत बसले होते. विराट हळू आवाजात, खूप थकल्यास का? पीहू थोडं हसत, थोडं, पण मनाने शांत आहे. विराट, आजचा दिवस तुझ्यासाठी खूप काही वेगळा असेल. पण तुझ्या डोळ्यांत भीती कमी आणि स्वीकार जास्त दिसतोय. ती तिच्याकडे पाहते. थोडा वेळ काहीच न बोलता. पीहू.
तुम्ही आहात ना, त्याचमुळे मन स्थिर आहे बहुतेक. विराट थोडा पुढे झुकतो. त्याच्या आवाजात एक हलकी सिरियसनेस. विराट, कधी वाटलं की तुला हे नकोय किंवा तुला वेळ हवा असेल तर मी थांबेन, मागे जाईन, पण तुला गमावणार नाही. तुझ्या वेगाने येऊ दे. मी तिथेच थांबलेलो असेल. पिहूच्या डोळ्यांत नकळत पाणी येतं. ती नजर वळवत म्हणते. पीहू हळू, आज खूप वेळांनी वाटतंय की कोणीतरी माझ्यासाठी थांबणं ठरवलंय. ती डोळे मिटते. दोघांत थोडीशी शांतता असते. न बोललेली भावना झाडांवरून वाहणाऱ्या वाऱ्यासारखी फिरते. दुसऱ्या दिवशी सकाळी. पीहू विराटच्याच घरी थांबली होती. सकाळी विराटचं घर. किचन आणि डायनिंग एरिया. स्वयंपाकघरात मंद उजेड. पिहूने केस हलकं गुंडाळलेले होते. साधा गुलाबी कुर्ता घातलेला होता. ती गॅससमोर उभी होती. केटलीत चहा तयार होत आहे. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच शांती होती. समोर छोटं रेडिओ लावलेलं आहे आणि त्यावर जुनी प्रेमगीतं वाजतायत, तू जो मिला. टेबलावर कप, ताट, पोहे ठेवले जात होते. ती प्रत्येक गोष्ट नीट लावते. डोळे एका क्षणासाठी बंद करते आणि खोल श्वास घेते. पीहू मनात, ही जागा, ही माणसं, आता माझं नवं घर. खरंच हे घडतंय का? तेवढ्यात विराट तिथं प्रवेश करतो. त्यानं हलकं ब्लू शर्ट घातला होता. केस अजून थोडे ओले होते. हातात टावेल. तो दरवाजातूनच तिला पाहत थांबतो. तिच्या शांत हालचाली, तिच्या हातांनी सजवलेलं टेबल. त्याचं लक्ष फक्त तिच्यावर होतं. विराट हळू, कोमल स्वरात, तू अजूनही याच घरात पाहुणीसारखी वागतेस? पीहू गडबड गडबडून मागे वळते. त्याला पाहून थोडं ओशाळून हसते. पीहू, नाही, म्हणजे तुझ्या आईच्या नियमांनुसार आधी साखरपुडा, मगच. विराट विराट जवळ येत, तिचे नियम वेगळे असतील, पण माझे नियम एकच सांगतात. तू इथली घरची आहेस आणि मी मी तुझा आहे. पीहू थोडं मागं सरकते. हसत त्याच्यापासून थोडं अंतर ठेवते. हातात कप देत म्हणते. पीहू हसत, चहा थंड होईल, आधी ते पी. विराट कप उचलतो. हळूच एक घोट घेतो. त्याच्या चेहऱ्यावर समाधान झळकते. विराट, तुझ्या हातचा चहा अगदी तुझ्यासारखाच आहे. थोडं गरम, गोड आणि काहीसं विचारात टाकणारं. पीहू हसते. तिचे डोळे त्याच्यावर स्थिर होतात. तो पुढे सरकतो. दोघे एकमेकांच्या अगदी जवळ येतात. काही क्षण पूर्ण शांतता असते. रेडिओ रेडिओवर गाणं वाजत राहतंय, तेरे संग जुदाई भी मुझे मंजूर है. विराट हळू आवाजात, मी एक नवीन दिवस सुरू करतोय आणि त्यात तू पहिल्या सा साखरासारखी गोड आहेस. पीहू हळू आवाजात, मीही पुन्हा एकदा प्रेमावर विश्वास ठेवायला लागले. दोघेही टेबलाजवळ बसतात. एकमेकांकडे बघत चहा घेतात. सूर्यप्रकाश आत येतो. त्या दोघांच्या चेहऱ्यावर चमकतो. आजचा भाग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.